शब्दमान आणि प्रेम Shubh Kriya part आहे 230. ओके, पार्ट 229मध्ये बघितलं होतं आपण. Kriya ऑफिसला जायला रेडी होत असताना Shubh मस्त व्हिडिओ कॉल करतो, तर Kriya स्कार्फ घेऊन रिसीव्ह करते आणि मग थोडी रोमॅन्टिक नोकझोक होते दोघांमध्ये. सो आता पुढे बघू. सो मग कॉल कट आणि दोघेही लागतात आपापल्या ऑफिस कामात. तर क्रियाचे पप्पा क्रियाला कॉल करून विचारत असतात about city area and all, तर तसं Kriya सांगत असते. आणि मग इव्हनिंगपर्यंत क्रियाचे पप्पा फ्लॅट बघून घेतात आणि डील करतात आणि मग क्रियाला सांगतात की बाळा असं असं झालं आहे, असं असं झालं आहे. <laughs> सो आफ्टर 2 डेज क्रियाचे पप्पा येतात रिटर्न आणि तेव्हा वाजलेले असतात सकाळचे 10. तर Kriya घरीच असते because 12ला मीटिंग आहे असते म्हणून डायरेक्ट मीटिंगला जायचं ठरवते. तर क्रियाचे पप्पा येताच Kriya मस्त विचारायला लागते सर्व आणि ते तसं सांगत पण असतात. आणि मग क्रियाच्या मीटिंगची वेळ होताच Kriya ऑफिसला जायला निघते Shubhला कॉल करून. Shubh बोलतो, काय झालं बोला, निघालात का ऑफिसला जायला? Kriya बोलते हो, आणि मी ऑफिसला पोचताच कॅबिनमध्ये जस्ट बॅग ठेवायला सांगणार PAला आणि तसंच मीटिंगला जाणार. सो तू जेवण करून घे आणि मला जवळपास 1-2 तास लागणार मीटिंगमध्ये. तर Shubh बोलतो हो ठीक आहे, करतोय मी आता जेवण, आणि तू काही खाल्ली की नाही का, की गेली काय काय तशीच? हां, Kriya बोलते खाते आता गाडीमध्ये, थोडंसं खाते, मग नंतर मीटिंग झाली की जेवण करते. ओके. Shubh बोलतो की ठीक आहे खाऊन घे आणि मग नीट जा आणि ऑफिसला गेल्यानंतर मेसेज कर आणि मग आपलं काम कर आणि मी पण कामातच आहे, सो चला बोलू नंतर, टेक केअर, लव्ह you. आणि ह्यावर Kriya बोलते की सॉरी हां, आता ह्या क्षणाला मी हे नाही बोलू शकणार because गाडीत असते म्हणून. कॉल कट आणि मग दोघे एकमेकांना सांगितल्याप्रमाणे आपापल्या कामात बिझी होतात. आणि मग इव्हनिंगला Shubh कॉल करतो तर तेव्हा Kriya असते कामात, तर त्यामुळे कॉल रिसीव्ह करत नाही. आणि मग सगळे घरी जायला निघत असतात. तर Kriya लगेच सर्वांना थांबायला सांगते आणि मीटिंग रूममध्ये बसायला सांगते. सो मग तिथे सगळे जाऊन बसतात आणि मग Kriya जाते आणि सर्वांना सांगते की तुम्हाला सर्वांना कळलं असेलच आपल्या न्यू ऑफिस ओपनिंगबद्दल. सो आज आणि उद्या आहे मी इथे, माझा ट्रान्सफर झालेला आहे आपल्या न्यू ऑफिसला. सो मी 2 डेज घरून काम करणार आहे या ऑफिसचा आणि मग तिकडे जाणार आहे. सो आजपर्यंत जसं तुमच्या सपोर्टमुळे सर्व सक्सेस होत आलं तसंच यापुढेही तुमचा सपोर्ट राहू द्या आणि कोणालाही काही मदत लागली माझी तर तसं मला कॉल मेसेज करा. आणि न्यू बॉस कोण असेल हे मलाही नाही माहिती because भरपूर रिझ्युम्स आलेले आहेत आपल्याकडे सो सिनियर पोस्टसाठी. सो बघू आता सर म्हणजेच क्रियाचे पप्पा घेतील त्यांचे इंटरव्ह्यू आणि ठरवतील काय ते. पण तुम्हाला कोणाला काही इश्यू असेल आणि माझी मदत लागत असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा.
अगदी कसलाही विचार न करता. तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोला आता. अच्छा. स्टाफमधले बोलतात लोक की आम्हाला फक्त एकच हवं आहे आणि ते म्हणजे तुम्ही नका जाऊ कुठेच, please, we all want you here. New boss जे कोणी असेल आम्हाला ते कोणीही नको आहे, तुम्ही राहा इथे, बस झालं. Because प्रत्येक प्रॉब्लेम तुम्ही जसं ऐकून घेता, समजून घेता आणि आम्हालाही समजावून सांगता, तसं कोणी बॉस मिळेल हे शक्यच नाही. So please ma'am, don't go, we all want you here. अह. <laughs> Kriya बोलते, thank you so much for this love and support, but so sorry team, मला हे शक्य असतं तर नक्कीच मी नसती गेली, बट स्टील माझी तुम्हाला कुठल्याही क्षणाला मदत लागली तर नक्कीच सांगा. आणि हा एक छोटीशी पार्टी करू आपण सगळे इथेच उद्या नून टाईमला. सो सर्वांनी यायचं आहे आणि प्लीज मी जाणार आहे याचं कोणाच्याही फेसवर मला सॅडनेस नको आहे. हा please, it's a request team. यावर सगळे ठीक आहे म्हणून बोलतात आणि मग Kriya जाते केबिनमध्ये आणि फोन बघता Shubhचा मिस्ड कॉल दिसतो, तर तसंच कॉल बॅक करून सर्व सांगते जिथे कुठे बिझी होती. आणि मग Shubh ठीक आहे बोलतो आणि मग घरी जायला निघते Kriya. तर सोबत दोन मुली असतात because त्यांची गाडी चालू होत नव्हती म्हणून. आणि मग असंच रस्त्याने जाताना पाणीपुरी दिसते तर ते खायचं बोलतात त्या मुली आणि तसंच Kriya नकार देते, पण ते खूप फोर्स करत असतात की आता तुम्ही जाणार आहे ना मॅम, मग प्लीज लास्ट चान्स म्हणून खाऊन घ्या ना आमच्यासोबत. तर Kriya लगेच Shubhला कॉल करून विचारायला लागते, तर Shubh बोलतो की खा पण जास्त नको, लिमिटच्या बाहेर नको, जेणेकरून त्रास होणार नाही. सो मग Kriya सांगते ड्रायव्हरला बाजूला गाडी लावायला आणि मग तिघी पण जातात आणि मस्त पाणीपुरी खात असतात. तर त्या मुली विचारतात की मॅम ते Shubh तुमचे होणारे हबी आहेत का? नाही म्हणजे तुम्ही जसं त्यांना आधी विचारले ना खाऊ का असं, त्यामुळे विचारलं. सॉरी हा मॅम जर चुकीचं काही विचारले असेल तर. Kriya बोलते अगं नाही नाही, it's okay, मला काही चुकीचं नाही वाटलं त्यात. आणि हो Shubh माझे होणारे हबी आहेत आणि हो मी सर्व त्याला विचारूनच करते because ते आवडतं मला. सो मग पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर येऊन बसतात गाडीत आणि जायला निघतात. आणि मग त्यांना सोडून झाल्यानंतर Kriya लगेच Shubhला कॉल करते. तर Shubh चिडून बोलतो की तुझं काय आहे Kriya, मेसेज नावाची पण एक गोष्ट आहे, ते करत जा ना, उगाच कॉल करून डिस्टर्ब नको करू, कंटिन्यू 2 to 5 मिनिटात कॉल करून तुला काय बोलायचं आहे. Kriya बोलते बरं ठीक आहे, तर नाही करत कॉल, मेसेज करत जा त्यानंतर, आणि खरंच सॉरी मी इतके कॉल्स केले ना त्यासाठी. Shubh बोलतो कॉल करू नको असं बोलत नाही आहे मी, पण एक लिमिट असते तेवढं ठीक आहे ना, पण हे उठसूट कॉल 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 पूर्ण डिस्टर्ब होतो माइंड. Kriya बोलते हो Shubh खूप डिस्टर्ब झाला तू, नाही होणार तू परत डिस्टर्ब, सो don't वरी, मी ठेवते आता कॉल. आणि कॉल फक्त यासाठी केलं मी फक्त की आता घरी पोहोचणार आणि मग फ्रेश होऊन निवांत हॉलमध्ये बसणार घरी बोलत, आणि मग किचनमध्ये बिझी, आणि त्यानंतर जेवण करून रूममध्ये येऊन कॉल करतपर्यंत 4 ते 5 तास जातील. सो या दरम्यान आपण मेसेजवरच बोलतो म्हणून कॉल करतो ऑफिसवरून घरी जाताना, बट don't वरी यानंतर नाही करणार.
Shubh यावर ठीक आहे बोलतो फक्त आणि मग कॉल कट करते Kriya. तर कट करताच डोळ्यात पाणी येतं क्रियाच्या, तर ते तसंच पुसून घेत शांतच असते आणि मग घरी पोचते आणि तसंच Shubhला मेसेज करते. तर Shubh लगेच रिप्लाय करतो ठीक आहे म्हणून. सो मग Kriya आत जाते आणि आत जाऊन डायरेक्ट रूममध्ये जाते अगदी सॅडनेस फेसवर घेऊन. तर घरात सगळे विचारात पडतात की आत्ता तर ही ऑफिसवरून आली ना, मग आता काय झालं असेल असं. तर Kriya fresh होते आणि तसंच बसलेली असते रूममध्ये. तर क्रियाचे पप्पा येतात आणि विचारतात की बाळा तू ठीक आहेस ना? हां. Kriya यावर हो मी ठीक आहे बोलते. तर ते विचारतात की आत्ता आली तू तर इतकी सॅड सॅड फेस घेऊन का आली, कसलं काही टेन्शन आहे का, काही झालं आहे का? तर Kriya बोलते की थोडी थकली आहे मी म्हणून असं वाटत असेल तुम्हाला, पण तसं सॅड वगैरे काही नाही आहे मी, don't worry. So मग क्रियाचे पप्पा ठीक आहे म्हणून बोलून चालले जातात. तर क्रियाची मम्मा क्रियाला हाक मारतात आणि किचनमध्ये हेल्प करायला सांगतात. तर Kriya तसं करत असते आणि मध्ये मध्ये मेसेज करून जस्ट कामाचं सांगत असते. आणि Shubh काय करत असतो याबद्दल काही विचारत पण नसते आणि नेहमीपेक्षा खूप शॉर्ट मेसेज करते. तर Shubh विचारतो की असा रुसवा फेसवर असताना किचनमध्ये काम करायचं नाही, बरोबर नसतं ते. Kriya तो मेसेज रीड करताच लगेच आपल्या मम्माला सांगते की पंखूला घे मम्मा आज मदतीला, प्लीज, मला खूप टायर्ड फील होत आहे. तर क्रियाची मम्मा ठीक आहे बोलतात आणि मग Kriya रूममध्ये जाऊन जस्ट चॅट करायला बसते Shubh सोबत. तर तसंच Shubh व्हिडिओ कॉल करतो क्रियाला. अरे बापले, Shubh बोलतो अरे बापले, हे असं दिसतो का क्रियूचं फेस रुसून फुगून असल्यावर, मला तर माहीतच नव्हतं ग की असा पण एक लुक आहे म्हणून. बाय the way क्रियू, हे असं किती वेळपर्यंत राहणार आहे फेसवरचा रुसवा? Kriya बोलते माहिती नाही. Shubh बोलतो अय्यो, मेसेजसारखंच इथेही मस्त शॉर्ट रिप्लाय, वाह वाह बिग चेंज. हा थोडी सरळ बस ग, ते काय लिहिलं आहे तुझ्या टी शर्टवर रीड करू दे एकदा मला. Kriya जस्ट इकडे तिकडे बघत बोलते गरज नाही. Shubh बोलतो असंच ट्राय करतो रीड करायचं, वेट हा. रीडिंग गेली बाजूला, बेबी हग करू ना प्लीज. Kriya बोलते Shubh stop behaving like this. Shubh बोलतो अरे बापरे चक्कास क्रियू माझं नाव घेत ओरडत आहे जसं की मी कोणी नाहीच आहे. उफ, असं जर कधी झालं ना लाईक प्रेम वगैरे संपलं ना तर बघशील काय होतं ते. तू मला सोडलं तरी मी सोडू देणार नाही आणि कितीही कुठेही ब्लॉक केली तरीही तुला कॉल मेसेज करणारच. Kriya बोलते उगाच बडबड करणं बंद कर. Shubh बोलतो I need मला लांब होण्याबद्दल किंवा असं प्रेम संपण्याबद्दल ऐकताच तू असंच काहीतरी रिॲक्ट करशील, म्हणजे आपलं प्रेम कधीच नाही संपणार आणि दोघांचा रुसवा फुगवा काय तो एका लिमिटपर्यंतच राहणार आहे. आता येणारी वेळच सांगेल की तुझा हा राग केव्हा जातो ते. Kriya बोलते वाट बघ. Shubh बोलतो तुला मी काय मूर्ख वाटतो का ग, मगाचपासून इतकं समजावत आहे आणि राग घालवायचा प्रयत्न करत आहे तरी जास्तच नाटकं चालली आहे तुझी. हा फालतू ॲटिट्यूड अँड इगो तुझ्याजवळच ठेव, मला दाखवू नको, कळलं का? Kriya बोलते ठीक आहे.
Shubh बोलतो, माझा खूप जास्त दिमाग खराब होता आता, सो प्लीज बंद कर हे वागणं आणि नीट बोल आणि नसेल बोलायचं तर नको बोलू, घेऊन बस तुझा राग तुझ्याच जवळ, कळलं ना? Kriya बोलते चालेल. Shubh बोलतो, ओ गॉड, ही मुलगी ना खरंच गेली आता कामातून. तुला शेवटचं सांगत आहे मी क्रियू, आणि खूप लाडाने प्रेमाने सांगत आहे, तू नीट माझ्याशी बोलणार आहेस की नाही? नसेल बोलायचं तर क्लिअर सांग, पण बोल काहीतरी प्लीज. Kriya बोलते, उत्तर नाही माझ्याकडे. बापरे. Shubhला खूप राग येतो तर तसंच खूप काही बोलायला लागतो, ऐकवायला लागतो. तर Kriya सर्व ऐकून जस्ट शांतच असते आणि मग Shubh स्वतःच बोलतो की यार काय चाललंय तुझं, का अशी वागत आहेस, मला तुझ्याकडून जास्त आणि प्रत्येक बाबतीत एक्स्ट्रा ऐकण्याची सवय आहे, सो प्लीज हे असं एका शब्दात आन्सर करू नको, खूप हर्ट होत आहे ग मला. Kriya बोलते, वेळ निघून गेल्यावर त्या वेळेची किंमत कळते. Shubh बोलतो, अरे मेरी माँ, तुझी किंमत व्हॅल्यू सगळी आहे ग मला, प्लीज कुठेही जाऊ येऊ नको, आहेस ना इथेच राहा माझ्यासोबत, please baby Kriya, you are really really love you a lot मेरी जान. Kriya बोलते, पनिशमेंट is उठाबशा काढत हे बोलायचं की मी मूर्ख आहे, रागात काही कळत नाही मला आणि काही बोलून जातो, सो ते मूर्खासारखे विचार आणि तुझं आदर न करता जे बोलून गेलो त्यासाठी सॉरी. 20 टाइम्स बोलायचं आहे असं अगदी न चुकता, चुकलं तर फर्स्टपासून परत स्टार्ट करायचं आहे. ओ my God, काही खरं नाही आता. Next part is coming soon guys. Part 231 मध्ये बघू यावर Shubh काय बोलतो आणि ही पनिशमेंट पूर्ण करतो का आणि परत Kriya केव्हा नॉर्मल बोलायला लागेल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल हेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. I hi.